माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी बेलेश्वर मंदिरात महाआरती आणि भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. नगर शहराचे लाडके नेतृत्व माजी आमदार अरुण काका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावे, तसेच त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होऊन सुखरूप अहिल्यानगरला परत यावे, याकरिता भिंगार परिसरातील बेलेश्वर मंदिरात सोमवारी संध्याकाळी महाआरती आणि भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे अभियंता परिमल निकम, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, जितू गायकवाड, मंगेश खताळ, बाळासाहेब निकम, मयूर बांगरे, सचिन पवार, राहुल वाकळे, दीपक लिपाने, अक्षय नागपुरे, रवी नामदे, दीपक राहिंज, दिनेश लंगोटे, मुकुंद टेलर मास्टर आणि बेलेश्वर आरती मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व बेलेश्वर भक्त उपस्थित होते. आरती झाल्यानंतर सर्वच बेलेश्वर भक्तांनी अरुण काका जगताप यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी बेलेश्वर चरणी साकडे घातले.